विधवा म्हणजे काय की एक एक रथाचं चाक जे दोन चाकावर तो रथ चालतो आणि तो काही कठीण प्रसंगामुळे की एकाच चाकाने तो रथ ओढावा लागतो. त्या विधवेला अर्धांगिनी, दोन चाकं जेव्हा असतात तर तिला ते अर्धांगिनी संबोधलं जातं. आता ती पूर्णांगिनी होते. पूर्णांगिनी म्हणून तिनं काम करायचं असतं आणि स्वतःला बळ द्यायचं असतं. खरं बोलायला कुठलीही हुशारी लागत नाही. आत्ता लंकाताईंनी त्यांचे अनुभव सांगितले की जे सगळे खरे होते, त्याच्यामुळे त्या येऊन बोलू शकल्या. तसंच मीही तुम्हाला माझाच अनुभव सांगणार आहे, वेगळं काहीच सांगणार नाही. मी सात महिन्याची असताना माझी आई वारली. आत्यानी आणि मावशीने माझा सांभाळ केला. पंधरा वर्षाची असताना एक स्थळ आलं आणि पहिलं स्थळ मावशीच्या घरी मी राहत होते तेव्हा, आणि काकांचा शब्द कोणीही मोडत नसायचं. म्हणजे पूर्ण त्यांचं कुटुंब एक चार जणांचं कुटुंब होतं आणि त्या चारही घरात कुठलाही निर्णय असेल तर तो काकाच घ्यायचे. मला अजिबात पटत नव्हतं की माझं लग्न एवढ्या लवकर करतायत, मला शिक्षण घ्यायचंय आणि माझं लग्न करतायत, पण मी नाही म्हणू शकत नव्हते. तरीही मी नाही म्हटले. मी नाही म्हटल्यामुळं घरात दोन दिवस भांडणं, खूप खूप भांडणं. मावशीची मुलं म्हणायची हिच्यामुळं आम्हाला भांडणं ऐकावं लागतायत, हिच्यामुळं आम आमचा कधीच राग राग झाला नाही, हिचा राग सगळा आमच्यावर निघतोय. मग म्हणलं माझ्यामुळं भांडण होत आहेत तर चला आपण हो म्हणूया. पण मी एक अट घातली की मला लग्नानंतरही त्या लोकांनी शिकवलं पाहिजे तरच मी लग्न करेल. आणि ही अट माझ्या सासरच्या लोकांनी मान्य केली आणि खरंच मला शिक्षण दिलं. म्हणजे मी दहावी फेब्रुवारीमध्ये फेब्रुवारी दोन हजार पाचला माझं लग्न झालं आणि मार्चमध्ये मी दहावीची परीक्षा दिली. दहावीची परीक्षा झाल्यानंतर अकरावी बारावी मी कर्जतला समर्थ कॉलेजला केली. बारावीला माझा समर्थ कॉलेजमध्ये पहिला नंबर आला आणि त्यानंतर डी एडला नंबर लावायचा होता आणि मिस्टर आजारी पडले. त्यांना किडनीचा आजार झाला होता आणि त्यावेळेस घरची परिस्थिती खूप किचकट होती की आम्ही त्यांची ट्रीटमेंटसुद्धा करू शकत नव्हतो. आम्ही वर्गणी गोळा करून त्यांच्या आजारावर खर्च केला. जवळजवळ दोन तीन वर्ष त्यांचं आजारपण चाललं. त्याच दिवसांमध्ये मला मुलगा झाला. म्हणजे ते आजारी पडायला आणि मी प्रेग्नंट राहायला एकच वेळ, आणि त्यातच मुलगा झाला. मुलगा दीड वर्षाचा झाला आणि ह्यांचं आजारपणही चालू होतं. आणि जानेवारी दोन हजार दहामध्ये ह्यां माझे मिस्टर गेले. तेव्हापासून आत्तापर्यंत संघर्ष चालू आहे. त्याला पंधरा वर्ष झाले. तेव्हा माझा मुलगा दीड वर्षाचा होता. पण एका कुटुंबावर जेव्हा अशी वेळ येते की घरातलं त्या स्त्रीचा नवरा जातो, तेव्हा तिला घरापासूनच संघर्ष करावा लागतो. माझाही असाच अनुभव आहे. मला माझ्या घरातूनच संघर्ष करावा लागला. समाजासाठी थोडा कमी झाला, पण घरात खूप जास्त झाला. माझ्या सासरची लोकं म्हणायचे की तू इथे राहू नको. मी म्हणायचे मी का नाही राहायचं, मला लग्न झालं तेव्हा माझ्या नवऱ्यानं ह्याच घरात राहिले आणि मी इथेच राहणार. आणि हा संघर्ष करत करत नंतर मी अंगणवाडीचं काम स्वीकारलं. जेव्हा मी अंगणवाडीला लागले तेव्हा मला एक हजार आठशे रुपये पगार होता फक्त. आणि मग मी शिवणकाम करून माझ्या मुलाला वाढवलं. आता तो बारावीला आहे. हे सांगायचं कारण असं की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. आपल्या म्हणजे खूप असे वाईट प्रसंग येतात की असं वाटतं की आपण आता जगलं नाही पाहिजे, पण आपल्यावर अवलंबून अजून एक जीव आहे ज्याला आपण जन्माला घातलंय आणि त्याची जबाबदारी आपल्यावर आहे. म्हणून त्याला चांगलं शिक्षण, चांगले संस्कार देणं हे मी माझं कर्तव्य समजले आणि आत्तापर्यंत चालत राहिले. माझा मुलगा आत्ता बारावीला आहे. दहावीला त्याला नव्वद पॉईंट ऐंशी टक्के मार्क होते. ह्या इथं जमलेल्या इथं सर्व मुली आहेत आणि पुढं भविष्यात कुठलाही कसलाही प्रसंग येऊ शकतो, त्या प्रसंगाला तोंड देण्याची क्षमता आपल्यात असावी म्हणून हा अनुभव सांगायचा अट्टहास केला. खरं तर मी हे असं कोणाला भेटल्यावर पण बोलत नाही आणि मी कुठं प्रवासात वगैरे असले आणि मला कोणी म्हटलं की काय करती बाई, तुझे मिस्टर काय करतात, मुलं किती, तर मी सरळ सांगते जॉबला आहे. कोणाला सांगत नाही की मी असं असं आहे, एकटी राहते. कारण लोक त्याचा कसा विचार करतात याचे अनुभव खूप घेतलेले आहेत. खरं तर मला बोलायला लंकाताईंनी काहीच ठेवलेलं नाही, त्यांनी सगळं सांगून टाकले. कारण हळदी कुंकाचा जेव्हा कार्यक्रम होतो तेव्हा आम्हाला दुर्लक्षित केलं जातं. एवढंच काय, गल्लीत जे कार्यक्रम असतात, बांगड्या भरणं, महालक्ष्मीचं हळदी कुंकू किंवा हॅलो, हां, महालक्ष्मीचं हळदी कुंकू, आणखी दुसरे काही असतात, लग्नाचे कार्यक्रम, घाणा बांगड्या, अशा कार्यक्रमाला जेव्हा आमंत्रित केलं जातं तेव्हा आमचं घर सोडून तिसऱ्या घरी आमंत्रण दिलं दिलं जातं. हे असे अनुभव अजूनही पाहायला मिळतात. खेडेगावात तर जास्तच आहेत, पण शहरात राहणं राहून सुद्धा हे असेच अनुभव आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून स्वतःला एकटीला न समजता एकटीच तू सगळं काही करू शकते असं मनात ठाम निश्चय करून आपण तो संघर्ष करायची तयारी ठेवली पाहिजे आणि स्वतःला अबला न समजता सक्षम समजून सर्व काही केलं पाहिजे. आपण जेव्हा आपल्यासाठी उभं राहू तेव्हाच आपण काहीतरी करू शकतो. सावित्रीबाईंनी शेणामातीचे गोळे सहन केले आणि मुलींसाठी शिक्षण दिलं, म्हणून आपण सगळ्या जणी या सभागृहात उपस्थित आहोत. याची जाणीव आत्ताच्या मुलींनी ठेवावी आणि स्वतःची क्षमता वाढवावी. एवढंच बोलते आणि थांबते. Thank you.